नमस्कार, ritammarathi दिनविशेषमध्ये आपलं स्वागत. आज 5 सप्टेंबर. आजच्या दिवशी भारतात आणि जगभरात घडलेल्या घडामोडींचा आढावा घेऊया आजच्या भागात. 5 सप्टेंबर 1986 रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात नीरजा भानोत यांचा मृत्यू झाला होता. नीरजा एअर होस्टेस होत्या आणि त्यावेळी त्या मुंबईहून न्यूयॉर्कला जाणाऱ्या पॅन एम फ्लाईट 73मध्ये काम करत होत्या. फ्लाईटमध्ये 360 प्रवासी आणि क्रू सदस्यांसह एकूण 379 लोक होते. पाकिस्तानातील कराची इथं 4 सशस्त्र दहशतवाद्यांनी या विमानाचं अपहरण केलं. अतिरेक्यांनी विमानाचा ताबा घेतल्यानंतर नीरजा भानोत यांनी आपली बुद्धिमत्ता आणि शौर्य दाखवलं. त्यांनी प्रवाशांना शांत करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या सुरक्षिततेसाठी शक्य ते सर्व प्रयत्न केले. दहशतवादी अमेरिकन नागरिकांचा शोध घेत होते, पण नीरजा यांनी दहशतवाद्यांचा हेतू समजून घेऊन अमेरिकन प्रवाशांचे पासपोर्ट लपवून ठेवले, जेणेकरून दहशतवाद्यांना त्यांची ओळख पटू नये. एकही अमेरिकन न सापडल्याने दहशतवादी अस्वस्थ झाले. त्यानंतर नीरजाने संधी पाहून आपत्कालीन दरवाजा उघडला आणि प्रवाशांना बाहेर काढत राहिली. त्यामुळे चिडून अतिरेक्यांनी गोळीबार सुरू केला. यामध्ये 100हून अधिक लोक जखमी झाले. 18-19 लोक मरण पावले, परंतु सुमारे 360 लोक सुखरूप बचावले. याच वेळी दहशतवाद्यांशी लढताना नीरजा भानोत यांचा मृत्यू झाला. त्यांच्या शौर्याबद्दल त्यांना मरणोत्तर अशोक चक्रानं सन्मानित करण्यात आलं. भारताचे अशोक चक्र प्राप्त करणारी ती सर्वात तरुण महिला होती. नीरजाच्या शौर्यानं प्रभावित होऊन तिला अमेरिकन मीडियाच्या हेडलाईन्समध्ये हिरोईन ऑफ the hijack ही पदवी देण्यात आली. 5 सप्टेंबर 2019 रोजी आंध्र प्रदेशातील गुंटूर जिल्ह्यात 73 वर्षीय इरामट्टी मंगम्मा यांनी जुळ्या मुलींना जन्म देऊन केवळ भारतातीलच नव्हे तर जगातील सर्वात वृद्ध आई होण्याचा विक्रम केला. मंगम्मा आणि त्यांचे पती राजाराव यांचं 1962 मध्ये लग्न झालं, परंतु त्यांना अनेक वर्ष मुलं होऊ शकली नाहीत. या वयात मुलं होण्यासाठी मंगम्मा यांनी इनविट्रो फर्टिलायझेशन म्हणजेच IVF तंत्राची मदत घेतली. डॉक्टरांच्या पथकानं ही प्रक्रिया यशस्वीपणे पार पाडली आणि तिची गर्भधारणा पूर्णपणे सुरक्षित राहावी यासाठी विशेष काळजी घेण्यात आली. उपचारादरम्यान दाम्पत्याला मानसिकदृष्ट्या शांत ठेवण्यासाठी अनेक वेळा समुपदेशनही करण्यात आलं. वयाच्या 73व्या वर्षी यशस्वीपणे जुळ्या मुलांना जन्म देणं ही एक चमत्कारिक घटना होती. या घटनेनं जगभरातील माध्यमांचं लक्ष वेधून घेतलं आणि इरामट्टी मंगम्माला जगातील सर्वात वृद्ध आई म्हणून ओळखलं गेलं. याआधी मोठ्या वयात आई होण्याचा विक्रम राजस्थानच्या दलजिंदर कौरच्या नावावर होता. त्यांनी वयाच्या 70व्या वर्षी 19 एप्रिल 2016 रोजी मुलाला जन्म दिला होता.
5 सप्टेंबर 1991 रोजी शरद जोशी यांचं निधन झालं. शरद जोशी हे प्रसिद्ध भारतीय लेखक, व्यंगचित्रकार आणि नाटककार होते. त्यांचा जन्म 21 मे 1931 रोजी मध्य प्रदेशातील उज्जैन शहरात झाला. त्यांनी हिंदी साहित्यातील व्यंगात्मक लेखन प्रकाराला नवी उंची दिली आणि समाजाच्या विविध समस्यांवर धारदार व्यंगात्मक लिखाण मांडलं. शरद जोशी यांचं लेखन साधं, सोपं आणि हृदयाला भिडणारं होतं. त्यांच्या विडंबनात्मक लेखातून समाजातील विसंगती, राजकारणातील कुरबुरी, मानवी वर्तनातील विसंगती यांचं प्रांजळपणे चित्रण आढळतं. त्यांनी विविध मासिकं आणि वृत्तपत्रांमध्ये नियमित लेखन केलं आणि त्यांच्या व्यंगात्मक लेखनानं त्यांना हिंदी साहित्यातील महत्त्वाचं स्थान मिळवून दिलं. याशिवाय त्यांनी अनेक दूरचित्रवाणी मालिका आणि चित्रपटांसाठी लेखन केलं. त्यांनी दूरदर्शनवर प्रसारित होणाऱ्या विक्रम वेताळ आणि ये है जिंदगी या लोकप्रिय टीव्ही मालिकांसाठी पटकथा लिहिल्या, ज्या खूप लोकप्रिय झाल्या. शरद जोशींच्या साहित्यिक योगदानामुळे त्यांना हिंदी व्यंगलेखनाच्या क्षेत्रात अनन्यसाधारण स्थान मिळालं आहे. त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांच्या कलाकृती वाचकांमध्ये जिवंत आहेत आणि त्यांच्या व्यंगलेखनाची किनार आजही तितकीच समर्पक आहे. 5 सप्टेंबर 1972 रोजी जर्मनीतील म्युनिक इथं झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेदरम्यान एक भयानक दहशतवादी घटना घडली, ज्याला म्युनिक हत्याकांड म्हणून ओळखलं जातं. या दिवशी पॅलेस्टिनी दहशतवादी संघटना ब्लॅक सप्टेंबरच्या 8 सदस्यांनी ऑलिम्पिक गावात इस्रायल संघाच्या खेळाडूंवर हल्ला केला आणि त्यांना ओलीस ठेवलं. या दहशतवाद्यांनी इस्रायली खेळाडूंना ओलीस ठेवलं होतं आणि इस्रायली तुरुंगात बंद असलेल्या 234 पॅलेस्टिनी कैद्यांच्या सुटकेची मागणी केली होती. ओलिसांची सुटका करण्यासाठी त्यांना इस्रायली सरकारवर आणि जर्मन अधिकाऱ्यांवर दबाव आणला. या हल्ल्यात इस्रायली संघाचे 2 खेळाडू दहशतवाद्यांनी सुरुवातीला ठार केले होते, तर उर्वरित 9 खेळाडूंना ओलीस ठेवलं होतं. अनेक तासांच्या वाटाघाटी आणि तणावानंतर जर्मन अधिकाऱ्यांनी दहशतवाद्यांचा सामना करण्यासाठी बचाव मोहीम सुरू केली. मात्र हे बचाव कार्य अपयशी ठरलं. दहशतवाद्यांनी ओलिसांना ठार केलं आणि जर्मन सुरक्षा दलांशी झालेल्या चकमकीत 5 दहशतवादीही मारले गेले. त्याचवेळी 3 दहशतवाद्यांना अटक करण्यात आली. या घटनेत एकूण 11 इस्रायली खेळाडूंचा मृत्यू झाला, तर एका जर्मन पोलिसाचाही मृत्यू झाला. या दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या खेळाडूंना श्रद्धांजली म्हणून सर्व ऑलिम्पिक उपक्रम दिवसभरासाठी स्थगित करण्यात आले. ऑलिम्पिक स्पर्धेच्या इतिहासातील आतापर्यंतची ही सर्वात दुःखद घटना आहे. 5 सप्टेंबर 1997 रोजी मदर तेरेसा यांचं निधन झालं. त्या एक प्रसिद्ध कॅथलिक नन होत्या. 17 ऑक्टोबर 1979 रोजी मदर तेरेसा यांना शांततेचा नोबेल पुरस्कार प्रदान करण्यात आला. मानवतेसाठी केलेल्या कार्याबद्दल त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. मदर तेरेसा यांना भारत सरकारनं प्रथम 1962 मध्ये पद्मश्री आणि नंतर 1980 मध्ये भारतरत्न देऊन सन्मानित केलं. मदर तेरेसा यांचा जन्म 26 ऑगस्ट 1910 रोजी मॅसेडोनिया इथं झाला, पण नंतर त्या 1929 मध्ये भारतात आल्या आणि इथेच स्थायिक झाल्या. त्यांनी 1950 मध्ये मिशनरीज ऑफ चॅरिटीची स्थापना केली, जी आता कोलकाता इथं आहे. त्यांच्यावर मुलांची तस्करी आणि जबरदस्तीनं धर्मांतर केल्याचे अनेक आरोप आहेत. एकीकडे मदर तेरेसा यांना मानवतेचं मूर्त स्वरूप मानलं जातं, तर दुसरीकडे काही लोकांचा असा विश्वास आहे की त्यांच्या भारतात येण्याचा उद्देश ख्रिश्चन धर्माचा प्रसार करणं हा होता. लोकांचा असा विश्वास आहे की मदर तेरेसा यांनी परोपकाराच्या नावाखाली मोठ्या प्रमाणात लोकांचं धर्मांतरण केलं होतं. देशात लागू करण्यात आलेल्या आणीबाणीचंही त्यांनी समर्थन केलं. इंदिरा गांधींच्या सरकारनं आणीबाणी लादली तेव्हा मदर तेरेसा म्हणाल्या होत्या, लोक आनंदी आहेत, त्यांच्याकडे रोजगार अधिक असूनही संपही कमी होत आहेत. भारतात 5 सप्टेंबर रोजी शिक्षक दिन साजरा केला जातो. हा दिवस भारताचे माजी राष्ट्रपती, महान शिक्षणतज्ञ आणि तत्वज्ञ डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. डॉक्टर राधाकृष्णन यांचा जन्म 5 सप्टेंबर 1888 रोजी झाला आणि त्यांनी आपल्या आयुष्यात शैक्षणिक क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान दिलं. त्यांनी आपल्या आयुष्यातील 40 वर्ष शिक्षक म्हणून देशासाठी समर्पित केली. असंही म्हटलं जातं की 1962 मध्ये ते जेव्हा भारताचे दुसरे राष्ट्रपती म्हणून काम करत होते तेव्हा त्यांच्या माजी विद्यार्थ्यांनी त्यांचा वाढदिवस साजरा करण्याचा आग्रह केला. यावर डॉक्टर राधाकृष्णन म्हणाले की त्यांचा वाढदिवस साजरा करण्याऐवजी हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केल्यास अधिक आनंद होईल. त्यांची हीच सूचना मान्य करून 1962 पासून दरवर्षी 5 सप्टेंबर हा शिक्षक दिन म्हणून साजरा केला जाऊ लागला. या दिवशी देशभरातील शाळा, महाविद्यालये आणि शैक्षणिक संस्थांमध्ये शिक्षकांचा गौरव केला जातो. विद्यार्थी आपल्या शिक्षकांबद्दल कृतज्ञता व्यक्त करतात आणि त्यांचा सन्मान करण्यासाठी विविध कार्यक्रम आयोजित करतात. तर हे होते आजचे दिनविशेष. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ खाली कमेंट करून आम्हाला तुमचा अभिप्राय नक्की कळवा. आणि असेच अनेक माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Ritam Marathi YouTube channel.